नमस्कार, मी पायल, S B news Maharashtra चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
येणाऱ्या काळात अ, लोकसभा आणि निवडणूक अ, विधानसभा निवडणूक पार पडणार आहे. शिवसेनेकडून अ, घनसावंगी मतदारसंघावर कशा पद्धतीने तयारी करण्यात आलेली?
घनसावंगी विधानसभा मतदारसंघ हा लोकसभा पर मधीमध्ये आहे, त्यामुळे त्या ठिकाणची पूर्वतयारी शिवदूत बूथप्रमुख तीनशे चाळीस बूथ आहेत आणि त्याप्रमाणे एक हजार वीस शिवदूत आणि बूथप्रमुखाच्या नियुक्त्या झालेल्या आहेत. महिला आघाडी, सर्व युवा आघाडी, सर्व निवडणुकीची तयारी झालेली असल्यामुळं या ठिकाणी आमचे आत्ताच मुंबईहून निरीक्षक सोळंके साहेब एक मिटिंग घेऊन गेले आणि पूर्ण लोकसभेची तयारी झाली, त्यानंतर विधानसभेची पण तयारी झाली.
S B news Maharashtra चॅनलची संपूर्ण माहिती ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट व शेअर करा. धन्यवाद.